नमस्कार मंडळी, पालघरच्या आसपास अनेक ऐतिहासिक असे किल्ले आहे ज्याची माहिती खूप कमी लोकांना आहे. आज आपण ते अपरिचित असे किल्ले बघणार आहोत. पालघरजवळच शिरगाव किल्ला, केळवा किल्ला, माहीम किल्ला, दांडा किल्ला, भवानगड असे किल्ले आहेत. आणि सर्वात छान म्हणजे हे किल्ले तुम्ही एका दिवसात स्वतःच्या गाडीने किंवा अगदी ऑटोनेही सहज पाहू शकतात. इथे पोहोचणं खूप सोपं आहे. जर तुम्ही मुंबई बाजूने येत असाल तर दादर विरार मार्गे लोकल ट्रेनने केळवे रोड स्टेशनला येऊ शकतात. आणि जर तुम्ही ठाणे परिसरात राहत असाल तर डोंबिवलीवरून सकाळची सहा वाजताची ट्रेन पकडून केळवे रोड स्टेशनवर उतरू शकतात. केळवे स्टेशनवर उतरल्यावर केळवे बीचला जायला टॅक्सी सहज मिळते. स्टेशनवरून केळवे बीच फक्त आठ किलोमीटर अंतरावर आहे. साधारण पंधरा मिनिटात तुम्ही केळवे परिसरात पोहोचतात. टॅक्सीचे भाडे प्रति व्यक्ती तीस रुपये घेतात. बीच जवळच शीतला देवीचे मंदिर आहे. इथले वातावरण खूप शांत असते. प्राचीन काळापासून सुप्रसिद्ध असलेल्या शीतला मातेच्या या पुरातन मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला. या देवीच्या केवळ दर्शनाने शांती मिळते. ही देवी म्हणजे त्रस्त जीवांना शीतलता देणारी, व्याधिग्रस्तांना व्याधिमुक्त करणारी जागृत आदिशक्ती देवता आहे. शीतला देवीच्या उत्तरेस रिद्धी-सिद्धी सोबत गजाननाची उजवी सोंड असलेली सुंदर अशी पाषाण मूर्ती आहे. मंदिरात उत्तरेकडील खोल गाभाऱ्यात श्री वालुकेश्वराची स्वयंभू पिंडी आहे. पिंडीच्या वरच्या भागात गंगा आहे. रामायणात उल्लेख आहे की वनवासाच्या काळात भगवान श्रीराम या भागातून गेले आणि त्यांनी बाण मारून तयार केलेले पवित्र रामकुंड या मंदिरासमोर आहे. दर्शन झाल्यावर आम्ही सरळ केळवे बीचवर आलो. इथे तुम्ही छान वेळ घालवू शकतात. इथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी सुद्धा करू शकतात.
बीचच्या समोरच समुद्राच्या आत तुम्हाला Kelwe Pankot किल्ला दुरून नजरेस पडतो. पोर्तुगीजांनी हा पानकोट किल्ला बांधला होता. पोर्तुगीज मराठे युद्धाच्या वेळी चिमाजी अप्पांना लिहिलेल्या पत्रात या किल्ल्याची नोंद आढळते. या किल्ल्याचे प्रवेशद्वार जमिनीपासून आठ फूट उंचीवर बांधलेले आहे. त्यामुळे भरतीच्या वेळी समुद्राच्या पाण्याने जेव्हा किल्ला वेढला जातो तेव्हा बोटीने किल्ल्यात प्रवेश करता येतो. तर ओहोटीच्या वेळी किल्ल्याभोवती जमीन दिसू लागल्यावर सुमारे आठ फूट उंच भिंत चढून किल्ल्यात जावे लागते. इथे घोडागाडी सफर, ए टी व्ही राईड आणि अजून खूप साऱ्या राईड आहेत. बीचवर दोन तीन तास कसे जातात हे कळत सुद्धा नाही. इथे आम्ही वाळूचा किल्ला बांधला आणि लहान मुलांना किल्ल्याचे महत्त्व व माहिती सांगितली. इथला बीच खूप स्वच्छ आणि शांत आहे. बीचवर आम्ही निवांत बसून सुंदर वातावरणाचा आनंद घेतला. कुटुंबासोबत आरामात फिरण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी हे ठिकाण परफेक्ट आहे. बीच जवळ तुम्हाला नारळ पाणी, रानभाजी मिळेल. तसेच जेवणाचे आणि नाश्त्याचे सुद्धा खूप शॉप्स आहेत. तृप्ती भोजनालय इथे घरगुती पद्धतीचे जेवण व नाश्ता मिळतो. बीचवर तुम्ही स्वतः येऊन जेवण करू शकतात आणि निसर्गाच्या सानिध्यात जेवू शकतात. जेवण झाल्यावर आम्ही केळवे किल्ल्याकडे जायला निघालो.
बीचपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर केळव्याचा भुईकोट किल्ला आहे. हा किल्ला पोर्तुगीज काळातील बांधणीचा आहे. किल्ल्याच्या छोट्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर समोर तटबंदी व त्याच्या मधोमध दुसरे प्रवेशद्वार दिसते. त्यातून वाकून आत गेल्यावर आपण किल्ल्याच्या मागच्या भागात पोहोचतो. किल्ल्याच्या चार टोकांना चार त्रिकोणाकृती बुरुज आहेत. या बुरुजांमध्ये तोफा ठेवण्यासाठी झरोके व जंगे आहेत. किल्ला छोटेखानी असून दहा मिनिटात पाहून होतो. केळवे पानकोटाप्रमाणे हा किल्ला सुद्धा इतिहास काळात समुद्रात होता, पण समुद्राचे पाणी मागे गेल्यामुळे किल्ल्याला भुईकोटाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. काही वर्षांपूर्वी हा किल्ला पूर्ण वाळूखाली गाडला गेला होता. किल्ले वसई मोहिमेअंतर्गत दोन हजार आठ नऊ साली या किल्ल्याभोवतीची वाळू उपसून किल्ल्याचा पहिला मजला मोकळा करण्यात आला आहे. इसवी सन सतराशे एकोणचाळीसच्या वसई मोहिमेत माहीम किल्ल्यावरील विजयानंतर दहा जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी केळवे किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. यानंतर आम्ही माहीम आणि शिरगावचा किल्ला बघायला निघालो. हे आपण पुढच्या व्लॉगमध्ये पाहूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.